साक्री तालुक्यात वरूण राजाची हजेरी, नागरिकांची उकाड्यापासून सुटका, शेतकरी बांधवांमध्ये आनंदाचं वातावरण. साक्री तालुक्यात अखेर पावसाने दमदार हजेरी लावली असून उकाड्याने त्रस्त झालेल्या नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. तालुक्यात आज पहिल्यांदाच झालेल्या जोरदार पावसामुळे हवामानात गारवा निर्माण झाला आहे. खरीप हंगामाची प्रतीक्षा करणाऱ्या शेतकरी बांधवांमध्ये या पावसामुळे नवचैतन्याचे वातावरण निर्माण झाले आहे. बऱ्याच भागात जमिनी ओली होऊन शेतीच्या कामांना सुरुवात होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. पावसाच्या या आगमनामुळे केवळ हवामानातच बदल झाला नाही, तर अनेकांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य फुलले आहे. नागरिक आणि शेतकरी वर्ग दोघांमध्येही आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे. साक्री तालुक्यात वरून.